हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राची तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आत्ता वाजला आहे 1. सकाळपासून ब्लॉग चालू करायचा होता. खरं तर ना म्हणजे आज ब्लॉग शूट होईल की नाही हे पण माहीत नव्हतं. परवापासून माझं खूप डोकं दुखत होतं, म्हणजे इथे पुढच्या साईडलाच डोकं दुखत होतं आणि असं वाटत होतं की राहील राहील, पण माहीत नाही एखादा तास राहायचं आणि परत दुखायला चालू करायचं. तर काल पण दिवसभर असंच, म्हणजे दिवसभर माझं डोकं दुखत होतं. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस ना थोडंसं ऑफिसचं काम झाल्यानंतर ना एक तास मला व्हिडिओ एडिटिंगसाठी भेटला आणि मग मी थोडा वेळ व्हिडिओ एडिट केला. त्यानंतर मग आमच्या इथे खाली फूड स्टॉल वगैरे होतं, तर तिकडे गेलो आणि त्यानंतर घरी आलो. बरं वाटत होतं, पण परत अचानक एक तासाने माझं परत डोकं दुखायला लागलं आणि मग त्यानंतर मग मी झोपूनच घेतलं. आणि खरं तर आज आहे माझा बर्थडे. 5 सप्टेंबरला माझा बर्थडे असतो आणि म्हणजे खूप एक्सायटेड असतो आपण आपला बर्थडे असला की. आणि पहिल्यांदा असं झालं आहे की मी रात्री 12च्या आधीच झोपून गेली आहे, कारण सगळे विश करतात, फॅमिलीमधून पण बऱ्याच जणांचे कॉल येतात, मेसेज येतात, जे काही आपली जवळची माणसं आहेत तर ते आपल्याला रात्री 12 वाजताच विश वगैरे करतात. पण माझं असं झालं ना की माझं 11 वाजता खूप डोकं दुखायला लागलं आणि मग मी 10-15 मिनिटात पुढच्या झोपून गेले आणि यांनी माझा मोबाईल पण सायलेंट करून ठेवला, कारण त्यांना असं वाटलं की नको डिस्टर्ब व्हायला. आणि माहीत नाही म्हणजे का असं होतं आहे. आणि आजही मला माहीत नव्हतं की म्हणजे मी व्लॉग शूट करेल की नाही, कारण माझा खूप मूड ऑफ झाला होता की आज ठरवलं होतं की काहीतरी आपण स्पेशल करू, बड्डे आहे तर. आणि पहिल्यांदाच व्लॉगमध्ये म्हणजे माझा बड्डे मी तुमच्यासोबत जे काही सेलिब्रेशन आहे तर ते शेअर करणार होती. आणि तर मला असं वाटलं की आज पण काही सेलिब्रेशन म्हणजे आज काही माझा व्लॉग होतोय की नाही, कारण आम्ही सेलिब्रेटच करतोय की नाही हे पण माहीत नाही. कारण आपलं थोडं पण काहीतरी दुखत असलं की मग आपलं सगळं लक्ष तिकडे लागून असतं आणि मग दुसरं कशात लक्ष लागत नाही. आणि माझं आज तेच झालं होतं. सकाळी 7 वाजता मला जाग आली होती, पण परत म्हटलं की नको ठीक आहे आराम करू, कारण आधी ठरवलं होतं की सकाळी ना कुठेतरी बाहेर जाऊ एखाद्या मंदिरात वगैरे आणि त्यानंतर मग दुपारी आज जेवायला बाहेर जाऊ, कारण रात्री ना आमच्या इथे गणपतीचा भंडारा आहे सोसायटीमध्ये, सो तिथे जेवण आहे आणि आपण एवढी वर्गणी वगैरे देतो आणि बाप्पाचा महाप्रसाद म्हणून तरी आपण त्याचा का नाही लाभ घ्यावा असं मला वाटलं. त्यामुळे बड्डे तर काय म्हणजे दरवर्षी असतोच आहे आणि ठीक आहे आपण दुपारी वगैरे पण ते सेलिब्रेट करू शकतो, पण मग बाप्पाच्या महाप्रसादाचा तरी आपण हा चान्स नको सोडायला. त्यामुळे आणि जेवण पण छान असतं, सो म्हटलं ठीक आहे बाहेर जेवलं काय आणि इथे जेवलं काय एकच आहे. सो रात्रीचं तर काही सेलिब्रेशनचं नव्हतं, पण मग सकाळीच थोडंसं चालू होतं आमचं की सेलिब्रेशन वगैरे करायचं. आणि पण तेच माझं डोकं म्हणजे सकाळी पण दुखत होतं. त्यानंतर आंघोळ वगैरे केली मी आणि जरासं हेअर वॉश वगैरे केला. त्यानंतर ना पोहे बनवायला घेतले आणि हे पण मला म्हणत होते की आज तुझा बड्डे आहे तर राहू देत, मी काहीतरी बाहेरूनच नाश्त्याला मागवतो किंवा मग मी मॅगी बनवू का, पण मला आज पोहेच खायची खूप इच्छा झाली होती. आणि ते म्हणत होते की मग बाहेरून मी पोहे ऑर्डर करतो, तर पण म्हटलं नको, मला पोहे पण पार्सल वगैरे नको आहे, मला माझ्याच हातचे पोहे खायचे आहेत आणि कारण छान बनतात.
सो मग मी पोहे बनवले, चहा घेतला आणि मग माझं जरा डोकं म्हणजे शांत झालं आहे. आता आता बराच वेळ झाला आहे, म्हणजे 2 तासपेक्षा जास्त झालेत की माझं डोकं शांत आहे. आणि हा चष्मा पण आहे ना, म्हणजे खरं तर काय झालं आहे की स्क्रीन टाईम पण खूप जास्त झाला आहे. ऑफिसचं काम, त्यात मोबाईल, एडिटिंग, आपण रील्स पण म्हणजे खूप बघत असतो, म्हणजे चालूच आहे सध्या. मोबाईलचा वापर तर खूपच झाला आहे, त्यामुळे मग कदाचित ते डोकं दुखत असेल, कारण स्क्रीन टाईम जास्त झाला की मग ह्या गोष्टी होतात. आणि आता एक चांगली सवय लावायची आहे, हे मला तेच म्हणतात आहे की रात्री झोपायच्या आधी 1 तास तरी तू मोबाईल बाजूला ठेवत जा, जेणेकरून मग हे असं प्रॉब्लेम होणार नाही आणि झोप पण छान लागेल. आणि खरं तर ना एवढे व्लॉग्स म्हणजे व्हिडिओज माझे शूट करून पडलेत, पण मला ते एडिटिंगला वेळ नाही म्हणता येणार. वेळ तर मला असतो थोडाफार तरी, पण प्रॉब्लेम असा झाला आहे ना की बाजूला हे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे आणि इतका आवाज असतो त्या कामाचा, खूप आवाज असतो त्याचा. त्यामुळे ना दुपारी पण मला जरा वेळ भेटला की मी एडिटिंग वगैरे करते, पण जे काही व्हॉइस ओव्हरची कामं आहेत तर मग ती माझी राहून जातात. त्यामुळे व्हिडिओ पण खूप लेट येतात. म्हणजे 1 मिनिटांचा मला शॉर्ट जरी बनवायचं म्हटलं तरी पण तो पण माझा 2-2, 3-3 दिवस पेंडिंग राहतो, असं झालं आहे. आणि सध्या छान छान कंटेंट पण मला भेटत आहेत, तर असं वाटतं की का नाही मग तुमच्यासोबत शेअर करायचे. आणि हेच होतं आहे की त्या कन्स्ट्रक्शनच्या कामामुळे खूप आवाज असतो आणि त्यामुळे मग मला व्हॉइस ओव्हरला पण भेटत नाही आहे. आणि आत्तासुद्धा ना 1 तास झाला आहे की मी म्हणत होते की व्लॉग मी ठीक आहे, आता मला बरं वाटतंय तर व्लॉग चालू करते, पण ह्यांच्या ड्रिल मशीनचा एवढा आवाज होता ना की मी आत्ता कुठेतरी ते शांत झाले. सो म्हटलं चला आपण व्लॉग स्टार्ट करूया, बघू जोपर्यंत शांतता आहे जेवढा होईल तेवढा आपण शूट करू आणि जे काय आहे मग मला तुमच्यासोबत शेअर करता येईल. आता खरंच वाटलं नव्हतं की मी आजचा व्लॉग खरंच शूट करेल, पण ठीक आहे, थोडीशी मला शांतता भेटली आहे. आणि या म्हणजे भरपूर सारे जे काही व्हिडिओ पण मी शूट केलेत, आता माहीत नाही माझ्या मोबाईलमध्ये किती स्पेस आहे काय, नाहीतर मग काय होतं ना की मी शूट करत जाते आणि मग मला नंतर पहिले जे व्हिडिओ आहेत ना तर ते एडिट करा सॉरी डिलीट करावे लागतात, कारण नाही तेवढं स्टोरेज फुल होऊन जातं असं होतं. कारण नाही एडिटिंगला आणि रात्री पण मला नको वाटतं हे जागरण वगैरे, त्यामुळे जे काही मला 11 वाजेपर्यंत कामं होतील तेवढंच. पण रात्री पण काय होतं की खाली गणपतीला आरतीला वगैरे जायचं, आल्यानंतर मग जेवण, भांडी, आर्यन्सचं थोडंफार होमवर्क असेल तर तो घ्यायचा, मग त्यानंतर घरातली कामं आवरायची आणि असं करता करता 11 11:30 वाजून जातात. परत सकाळी आर्यन्सला स्कूल असते आणि सकाळीच उठावं लागतं, मग परत अजून रात्री जागरण करायचं, मग हे असं अजून एक्स्ट्राचे म्हणजे आपल्या तब्येतीचे कारणं काही ना काही मग वाढतात. त्यामुळे सध्या म्हटलं नाही आता जागरण करायचंच नाही आहे. म्हणून मग व्लॉग पण एडिटिंगला आहे ना, म्हणजे सॉरी म्हणजे व्लॉग पण आहेत ना वेळेत काही येत नाही तुमच्यापर्यंत. सो माहीत नाही म्हणजे मग मी ना प्रत्येक वेळेस असं म्हणते की आता मी थोडेसे वेळेत व्लॉग पोस्ट करेल किंवा कंटिन्यू करेल. मला समजतच नाही आहे की नक्की काय होतं आहे. म्हणजे मला आवड आहे ह्या सगळ्या गोष्टींची. आपण म्हणतो ना की आवड असेल तर सवड भेटते, पण आहे म्हणजे मला आवड आहे, नाही असं नाही आहे, कंटाळा करते मी थोडाफार, पण मेन म्हणजे ना मला रात्री बिलकुल म्हणजे जागरण नको आहे, कारण ते माझ्या हेल्थसाठी मला वाटतं की नाही आहे चांगलं. त्यामुळे मी रात्रीचे एडिटिंग अजिबात करत नाही. आणि दिवसा थोडाफार टाईम असतो, तर त्यात हे कारण आहे. म्हणजे दिवसभर चालू असतं त्यांचं. लिटरली मला असं वाटतं की त्याने माझं डोकं दुखतंय की काय, काय माहिती, माहीत नाही नक्की काय म्हणजे प्रॉब्लेम आहे. पण ठीक आहे, चला, केलं आहे मी आज ब्लॉग स्टार्ट. आणि आधीचे पण आता जे काही व्लॉग आहेत माहीत नाही मी कधी कसे एडिट करेल आणि तुमच्यापर्यंत पोचवेल की नाही हे पण मला माहीत नाही. पण लेट जरी आले तर प्लीज समजून घ्या. आणि नंतर होप सो की होईल सगळं व्यवस्थित, रेग्युलर व्लॉगिंग वगैरे येणं. माहीत नाही आता ते पण कसं काय, मी आत्ता काहीच तुम्हाला म्हणजे सांगू शकत नाही आहे. सो बघूया काय होईल ते नंतरचं नंतर बघू. तर आत्ता ना खरं तर आता जसं सांगितलं की बाहेर जायचं तर काही चालू नव्हतं प्लॅन, पण आता हे आणि आर्यंश दोघं जणं गेलेत हेअरकट करायला. त्यांना म्हटलं ठीक आहे आपण असंच जाऊया बाहेर काहीतरी लंचला वगैरे आणि मग बघूया. संध्याकाळी तर आहे जेवण. इथे सोसायटीमध्ये जेवण आहे, त्यामुळे मग रात्री तर काही कुठे सेलिब्रेशनला जाणार नाही. आणि केक वगैरे आणला तर मग तो घरीच रात्री कट वगैरे करू, असं सगळं चालू आहे. आणि खरं तर ना मला म्हणजे व्लॉगिंगची खूप आवड आहे. मी जेव्हा पूर्वी इतरांचे व्लॉग वगैरे बघायचे यूट्यूबर्सचे, तर मला पण आवडायचे की आपण पण असं काहीतरी करू शकतो. म्हणजे फक्त पैसा कमवण्यासाठी किंवा एक करिअर असं नाही, पण मला आवडतं हे सगळं करायला. आणि कितीतरी वेळा मी असं म्हणजे मध्ये मध्ये विचार केला आहे की स्टॉप करूया का व्लॉगिंग किंवा नको. पण मी कुठेतरी एका पॉईंटला स्टॉप केलं की मला परत नंतर वाटतं की नको यार, मला आता करमतच नाही आहे, सो आपण करूया काहीतरी शूट आणि करूया तुमच्यासोबत शेअर. तर असं होतं आहे. आणि आत्ता ना म्हणजे काय झालं आहे की ह्या वर्षामध्ये ना एवढ्या सगळ्या घटना घडत आहेत ना, एक एक जे आपल्याला असं ऐकायला येतं आहे ना, तर म्हणजे ते ऐकलं ना की पुढचे एक 8 दिवस ना माझे खूप बेकार जातात. म्हणजे मी त्या गोष्टीवर खूप जास्त विचार करते आणि मला माहीत नाही की तुमच्यापैकी बरेच जण ह्या गोष्टी रिलेट करत असाल. कारण मी खूप विचार करते की बापरे, म्हणजे आता सध्या रिसेंटली जे प्रिया मराठेचं झालं, म्हणजे काय माहिती खूप असं वाटतं की आपला एक पर्सनल लॉस झाल्यासारखंच मला ते सगळं वाटत असतं. आणि लिटरली मला 2 दिवस झोप येत नव्हती, म्हणजे एवढा विचार करते मी. म्हणजे प्रत्येक आत्तापर्यंत जेवढ्या घटना घडल्या ना सगळ्याच गोष्टींच्या, म्हणजे प्लेन क्रॅश असू द्या किंवा पहलगामचा हल्ला असू द्या, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे असं काही ऐकलं ना, निगेटिव्ह काही ऐकलं की मग मला म्हणजे व्लॉगिंग करायची माझी इच्छा संपून जाते. आणि मग माझा जो काही व्हिडिओ मी शूट केला एकतर तो मी डिलीट करते, नाहीतर मग तो तुमच्यापर्यंत लेट येतो, जोपर्यंत माझं मी त्यातून थोडीशी बाहेर येत नाही. ह्या अशा सगळ्या गोष्टी होतात. माहीत नाही म्हणजे मीच का असा एवढा विचार करते, कारण मी बाकीचे यूट्यूबर्स वगैरे बघते तर खूप बिनधास्त वगैरे त्यांचे व्हिडिओज म्हणजे ते शूट करतात, डेली येतात. ज्या काही घटना चालल्या, मी असं म्हणत नाही की त्यांना त्याचा काही फरक पडत नाही, पडत असेल, पण माझ्या लेवलपर्यंत कोणी विचार करते की नाही मला माहीत नाही, कारण मी खूप जास्त त्या गोष्टींचा विचार करते आणि मला असं वाटतं की त्याचाही कुठेतरी आपल्या हेल्थवर परिणाम होतो. पण ठीक आहे, जे आहे ते आहे. मला म्हणतात की तू खूप सगळ्या गोष्टींचा विचार करते, कारण जे आपल्या हातातच नाही आहे तर त्या गोष्टींचा म्हणजे जास्त विचार करून पण काहीच फायदा होत नाही. आणि हे आपल्यालाही कळतंय, पण माहीत नाही म्हणजे का होतं. मी नेहमी असंच विचार करते की ठीक आहे, Let it be असं. म्हणजे मी पण असं म्हणजे मलाही कळतंय, कळत नाही असं काही नाही आहे, पण होतं ते माझ्याकडून आणि त्या गोष्टींवर खूप विचार केला जातो आणि मग जे काही माझे व्लॉग म्हणा ते पण त्या त्या एक कारणामुळे सुद्धा रेग्युलर येत नाही आहे. आणि आत्तासुद्धा म्हणजे गणपतीचा रिसेंटली जो काही व्लॉग मी शूट केला होता तर तो पण हे प्रिया मराठ्याचा ऐकला आणि त्यानंतर मग माझा तो व्लॉग पण म्हणजे एडिट करायचा राहून गेला. म्हणजे माझी इच्छाच होत नव्हती बिलकुल पण. सो बघूया आता. आणि त्यात दुसरं म्हणजे हे कन्स्ट्रक्शन, कारण जेव्हा कुठे माझा थोडासा मूड असेल तर त्यावेळेस दिवसभर हे कन्स्ट्रक्शनचा आवाज असतो. आणि सो बघू आता कधी आपले व्लॉग्स रेग्युलर येतील वगैरे. आणि जे काय आहे तर प्लीज समजून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडला असेल तरच लाईक करा आणि शेअर पण करायला विसरू नका. ते I know मी तुम्हाला खूप बोर पण केला असेल आणि पण ठीक आहे, सगळं तुमच्यासोबत शेअर करून मला बरं वाटतंय. आणि बघा झाला लगेच बाजूला आवाज चालू. तर आज माझा बड्डे आहे आणि प्लीज मला कॉमेंट्समध्ये तुमच्या छान छान विशेष पण द्या. तर इथे बघा किराणा येऊन पडला आहे आणि तो पण मला भरायचा इतका कंटाळा आला आहे. म्हणजे ना कुठे काय ठेवायचं ना हेच कळत नाही आहे. आणि पहिला पण म्हणजे थोडाफार थोडंफार उरलेलं असतं आणि मग त्यात आपण हे अजून एक्स्ट्राचं ॲड करतो आणि मग वेळेला ना पटकन सापडत पण नाही की आपण कुठे काय ठेवलं आहे. म्हणजे कधी सगळं ऑर्गनाइज्ड होईल ना मला खरंच कळत नाही आहे. आणि तेवढ्यात आमचे महाराज आले इथे आता हेअरकट करून. सो मस्त असा हेअरकट केला आहे आणि तो टूथब्रश पण घेऊन आला आहे, त्याचा खराब झाला होता. सो ऑर्डर करायचंच आम्ही विसरून गेलो आणि मग आता येतानेच ते घेऊन आलेत आणि आता त्याला आंघोळ वगैरे करायची आहे. त्यानंतर मग बाकीचं जे काय आहे तर ते पुढचं आवरायचं आहे. आता हा किराणा माझा कधी भरून होईल माहीत नाही. सो बघू, आत्ता टाईम भेटला तर करेल, नाहीतर मग संध्याकाळी वगैरे सगळं आवरल्यानंतर करूया. तर आता इथे मला ना मस्त गरम गरम कचोरी भेटली होती. आमच्यावरती 7th फ्लोअरला ज्या राहतात तर त्यांनी माझ्यासाठी इथे मस्त कचोरी पाठवली होती आणि गरम गरम होती. मग आम्ही तिघांनी पण ती लगेच खाल्ली आणि टेस्ट खूप छान बनली होती, कारण त्या गुजराती आहेत त्यामुळे मग असे पदार्थ त्यांना खूप परफेक्ट जमतात. सो मस्त झाली होती, ती खाल्ली. त्यानंतर मग थोडंफार होतं ते आवरलं आणि आता रेडी झालो आहे आणि निघालो आहे. खरं तर घरातून निघायला आम्हाला 3:15 3:30 झाले होते. आता कुठे लंच भेटेल हेही माहीत नव्हतं. सो आम्ही निघालो होतो. तर फायनली आम्हाला रेस्टॉरंट एक भेटलं आहे आणि आम्ही तिथे आलेलो. लिटल इटली म्हणून आहे आणि इथे इटालियन फूडसाठी हे छान आहे, कारण गुगलवर याचे रिव्ह्यूज वगैरे बघितले तर छान होते. कारण दुसरं कुठे जायला आता तेवढा वेळही नव्हता, ऑलरेडी 4:30 वगैरे झाले होते आणि भूक पण लागलेली होती. त्यामुळे मग जास्त उशीर न करता आम्ही इथेच आलो. आणि आलो तेव्हा कोणीच नव्हतं आणि आम्हीच होतो फक्त. त्यामुळे ना थोडंसं मला ऑकवर्ड पण वाटत होतं, पण नंतर मग असं स्पेशल असल्यासारखं पण वाटत होतं, कारण ऑर्डर वगैरे पण अगदी वेळेत येत होत्या, त्यामुळे छान वाटलं. आर्यांश, काय खाणार आहेस?
काय? लजानिया.
लजानिया आणि अजून?
Cheese ball.
Cheese ball.
तुला आवडतात?
फुटबॉल.
फुटबॉल. <laughs> तुला फुटबॉल आवडतो? आणि फुटबॉल कोण खातं?
Small ball.
Football खेळायचा असतो. हं?
खेळायचं कसं काय? आहे का?
काय?
नाही.
येस.
अच्छा, मला वाटलं नाही.
हो, अच्छा.
तुला काय वाटत वाटतं ना?
मला काही नाही वाटलंय. तू छान छान जेवण करणार आहेस ना?
तुला हो.
ओके.
असं कट करतात ते असं.
ए, प्लेट फुटेल.
असं कट करतात.
येस.
ते नाईफला असं करणार.
Very good.
मग ते खायचं असतं असं.
आज आहे ना, आता आहे वर्किंग डे खरं म्हणजे.
फोनने.
फोर्क नाही खायचं. तर आर्यन्सची फक्त बडबड चालू असते आणि खायचं त्याला बिलकुल वेड नाही आहे. सो आम्ही त्याच्याच आवडीचे चीज कॉर्न बॉल घेतले आणि फक्त तेच त्यांनी खाल्ले. तर टेस्ट खरंच खूप छान होती आणि इटालियन फूडसाठी तर मी खरंच रिकमेंड करेल की खूप छान रेस्टॉरंट आहे हे. आणि त्यानंतर मग आमचा मेन कोर्स लजानिया आला होता आणि हा ना म्हणजे आम्ही याआधी पण 2-3 रेस्टॉरंटला ट्राय केला होता, पण मला टेस्ट तेवढी नाही आवडली. आणि आत्ता डिसेंबरमध्ये माझ्या काकांच्या मुलीचं लग्न होतं, सो तेव्हाही ही डिश होती, तेव्हा तर आम्हाला खूप आवडला आणि आम्ही सगळ्यांनी मिळून अगदी पोट भरून तिथे खाल्ला होता, कारण टेस्ट तेव्हा खरंच अप्रतिम होती. आणि तशीच त्यानंतर मला आजची पण इथे लजानियाची टेस्ट आवडली. सो त्यानंतर आम्ही घेतलं होता पिझ्झा आणि मॉकटेलमध्ये ब्लू लगून वगैरे घेतलं. सो अशी पार्टी, छोटीशी पार्टी केली आणि घरी आलो. कट टू डायरेक्ट संध्याकाळ. तर इथे मी छान रेडी वगैरे झाली होती आणि दिवाबत्तीची वेळ झाली, त्यामुळे मग दिवा वगैरे लावला, आरती वगैरे झाली आणि आता इथे सेलिब्रेशनची थोडीशी तयारी केली होती. आता डेकोरेशन वगैरे ह्या गोष्टी काही केल्या नाही, कारण वेळही नव्हता आमच्याकडे तेवढा. सो आलो आणि त्यानंतर लगेचच मी चेंज वगैरे केलं, फ्रेश झाली आणि आरती वगैरे करून घेतली आणि लगेचच मग ह्यांनी औक्षणाचं ताट वगैरे बनवलं आणि दोघांनी मिळून मग मला इथे ओवाळत आहेत. आणि आर्यन्सचं असं चालू होतं, 10 दिवस आता तो आरती ऐकत होता, तर त्याला असं वाटत होतं की आरती बोलायची आहे का, तर तो त्यांना विचारत होता.
Happy birthday to you.
Happy birthday to me.
Happy birthday. Happy birthday, happy birthday.
सो एकमेकांना केक भरवणं झालं आणि थोडेसे फोटोशूट केला आणि आता आम्ही आलो होतो खाली गणपतीच्या भंडाऱ्यासाठी. तर इथे छान पूजा वगैरे मांडली होती. सो पूजा केली, प्रसाद घेतला आणि आता जेवायला आलो आहे. तर हे आहेत आमच्या सोसायटीचे गणपती बाप्पा आणि जेवणामध्ये ना मस्त मेन्यू होता, जेवणही टेस्टी होतं. सो तिथे जेवण वगैरे केलं, थोडासा खाली टाईम स्पेंड केला आणि वर आलो. सो असं झालं बड्डेचं छोटंसं सेलिब्रेशन. आणि ड्रेसचं ना ॲक्च्युली मला दुसरा ड्रेस घालायचा होता, पण जो मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवला होता की मी सांगितलं होतं म्हणजे की मी तो ड्रेस बड्डेसाठी वेअर करणार आहे आणि ॲक्च्युली ना मी विसरूनच गेली की त्याला ऑल्टर करायचं होतं. हलकासा तो लूज होत होता आणि त्यामुळे मग तो काही माझं घालणं झालं नाही आणि मग हा एक्स्ट्रा माझ्याकडे स्पेअरमध्ये होता, मग तोच मी आज घातला. ठीक आहे, हा पण म्हणजे छान वाटतो ड्रेस आणि कम्फर्टेबल आहेत खूप. तर आत्ताच खाली गणपतीचं जेवण होतं सोसायटीमध्ये, सो जेवण केलं आहे आणि आता वरती आलो आहे. आता वाजले 9:15. अजून भरपूर घरातली कामं पडली आहेत, म्हणजे किराणा वगैरे जो आहे तर तो सगळा मला भरून ठेवायचा आहे आणि बाकी मग अशी जी काही किरकोळ वगैरे कामं आहेत तर ती. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.